हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला टिफिनसाठी अगदी झटपट होणारी कोबीची भाजी दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही पाहू शकता कोबी आपण उभा चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहेत. इथे मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही हिरव्या घेतल्यात तरीसुद्धा चालणार आहे. आणि लसणाच्या 4-5 पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता मिरची कशी चिरायची आपल्याला ते तुम्हाला दाखवते. मिरची आपल्याला अशा पद्धतीने उभी कट करून घ्यायची आहे, जसं व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीनेच कट करा. तर आता संपूर्ण मिरची अशीच मी उभी कट करून घेणार आहे, कारण की अशी मिरची कट केली की मग ती निवडायला सोपी पडते. बहुतेक वेळा काय होतं, आपण बारीक मिरची कट करतो पण मग लहान मुलांना निवडता येत नाही, त्यामुळे या पद्धतीने एकदा तरी करून पहा, म्हणजे कसं निवडायला सोपं जातं. तुम्ही वाटून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे लसूण आणि मिरची. आता लसूण मी ठेचून घेणार आहे, म्हणजे मग भाजीला ज्यावेळेस आपण फोडणीमध्ये लसूण घालतो ना त्यावेळेस त्याचा अर्क खूप छान उतरतो भाजीमध्ये. आता सगळा लसूण मी अशा पद्धतीने ठेचून घेते. आणि बऱ्याचदा काय होतं, कमेंट येतात की ताई तुम्ही लसूण कसा ठेचता, खलबत्ता नाही आहे म्हणता, तर म्हणून मी तुम्हाला आज दाखवले. असं वाटीच्या साहाय्याने किंवा पेल्याने किंवा ग्लासाने अगदी कशानेही लसूण अशा पद्धतीने मी ठेचून घेत असते. तर पाहू शकता तुम्ही आपला संपूर्ण लसूणसुद्धा ठेचून झालेला आहे. त्याच्या मी अशा हातानेच थोड्याशा पाकळ्या करून पण घेतलेल्या आहेत. आता चला आपण लगेच फोडणी देऊन घेऊया. recipe खूप जास्त सोपी आहे, करायला अगदी सहज होणारी आहे, त्यामुळे नक्कीच या पद्धतीने करून पहा, टेस्ट वेगळी येणार नक्कीच नेहमीपेक्षा. तेलामध्ये इथे मोहरी टाकली आहे, मोहरी छान तडतडून दिली. त्यानंतर ना कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्याची पानं मी हाताने तोडून घातलेली आहेत, मधनं कट केलेली आहेत. तसं केल्यामुळे कढीपत्त्याचा सुद्धा सुगंध खूप छान उतरतो भाजीमध्ये. त्यानंतर लसूण घालायचा आहे. लसूणसुद्धा छान तेलावरती गोल्डन ब्राऊन होऊन द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता लसूण जरा फ्राय झाला की आपण लगेचच मिरच्या ॲड केलेल्या आहेत. आता मिरच्यासुद्धा छान तेलावरती भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता बऱ्याचदा काय होतं ना, बहुतेक लोकांना भाजीतल्या मिरच्या आवडतात, जसं की आमच्या घरातसुद्धा आवडतात, भाजीतल्या मिरच्या निवडून खायला आवडतात, त्यामुळे मग मिरच्या थोड्या मी जास्त फ्राय करत असते. आता मसाल्यांमध्ये बघा इथे हळद घातलेली आहे, गरम मसाला आणि हा कोबी घालायचा आहे. गरम मसाला पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण गरम मसाला घातल्यामुळे ना भाजीला एक वेगळी चव येते आणि खरंच खूप छान लागते भाजी. आपण नॉर्मली फक्त हळद घालतो, तुम्ही या पद्धतीने नक्कीच करून पहा, गरम मसाला घालून पहा, तुम्हाला सगळ्यांना नक्कीच आवडेल ही भाजी आणि काहीतरी वेगळंसुद्धा वाटेल चवीला.
आता इथे मुगाची डाळ मी एक तासभर भिजत ठेवली होती. माझ्याकडे वेळ होता म्हणून मी तेवढा वेळ भिजत ठेवलेली. तुम्ही गरम पाण्यामध्ये अगदी 5-10 मिनटं भिजत घातलीत तरीसुद्धा चालेल. मुगाची डाळ खूप लवकर शिजली जाते, पण जर हरभऱ्याची डाळ असेल तर नक्कीच त्याला कमीत कमी 1.5 तास तरी भिजत ठेवा, म्हणजे मग डाळ शिजली जाते लवकर. डायरेक्ट जर घातलीत तर ती शिजणार नाही. आता हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर ना चवीनुसार मीठ घालायचे आणि पुन्हा भाजी संपूर्ण एकजीव करून घ्यायची आहे. तर आता छान अशी बघा मी सगळी हलवून घेते, मीठ सगळीकडे लागलं गेलं पाहिजे. आणि या भाजीमध्ये आपल्याला अजिबात पाणी वगैरे घालायचं नाही आहे. तुम्ही या पद्धतीने कधी अशी भाजी केली आहे का ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि आवडला असेल तर नक्कीच एक लाईकसुद्धा करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आता झाकण ठेवूया आणि 1-2 मिनटं छान वाफ काढून घेऊया. तर इथे बघा 2 मिनटं झालेली आहेत आणि आपली भाजीला छान वाफसुद्धा बसली आहे. जे झाकणाला पाणी सुटतं ना वाफेचं ते भाजीतच टाकायचं, म्हणजे मग ती खाली लागत वगैरे नाही. आता ही छान मिक्स करून घेते. भाजी अजूनही थोडी कच्ची वाटते मला, त्यामुळे मी पुन्हा झाकण ठेवणार आहे.
कोबीची भाजी शिजायला कमीत कमी 3 ते 4 मिनटं लागतात. लक्षात घ्या, कोबीची भाजी कधीही ओव्हर कुक करू नका, नाहीतर ती अजिबात चांगली लागत नाही, म्हणजेच जास्त शिजवू नका. तर तुम्ही पाहू शकता आपली भाजी मस्त अशी झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.